हाय हॅलो फ्रेंड्स, आप सभी का स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर अ, हे आहे सेकंड डे रेड डेचं. तर रेड डे आम्ही काय केलं, कसं केलं ते सर्व तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जे नवीन असणार आहे माझ्या चॅनलवरती त्यांनी प्लीज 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 सपोर्ट करून एक शेअर आणि एक लाईक करत जा, तर ज्याच्याकडून मला सपोर्ट भेटेल. तर बघू शकता तुम्ही रेड कलरमध्ये ज्यांच्याकडे जसे होते तसे रेड कलर घालून आलेले आहेत. आणि गरबा आमचा काय थांबत नाही, पाऊस असो, तुफान असो, काय पण असो, पण गरबा आम्हाला खेळायचाच आहे. तर तुम्ही बघू शकता सर्वे आणि किती मोठा सर्कल असतो आणि किती एन्जॉयमेंट असते आणि किती एन्जॉय करता. हा व्हिडिओ फुल बघा. आम्ही रात्री कसं जागरण करतो, काय करतो ते सर्व तुम्हाला बघायला भेटणार आहे. देवीची साडी चेंज कधी करतो, कशी करतो ते सर्व तुम्हाला याच्यामध्ये बघायला भेटणार आहे. गरबा झाल्याच्यानंतर आम्ही असं एन्जॉयमेंट केलेला की देवीसमोर आम्ही फुगडी खेळलेले आहेत सर्वे. फुगडीच्या नंतर पण आम्ही भरपूर काय काय एन्जॉय करतो हे तुम्हाला फुल व्हिडिओमध्ये बघायला भेटणार, त्यामुळे फुल व्हिडिओ वॉच करा आणि आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तरी बघा हे प्रकाराने आम्ही फुगडी खेळली एका एकानंतर एक, एकानंतर एक सर्वांनी. आणि एकनी केलं तर सर्वांना उत्साह येतो, त्यामुळे करायचं, असं गप्प राहून नाही बसायचं. एकने नाही केलं तर कोणीच करत नाही, त्यामुळे पहल आपणच करायचं, म्हणजे पहल झाल्याच्यानंतर सर्व एन्जॉयमेंट करू शकतात. त्याच्यानंतर आम्ही खो खो पण खेळलेले, का की तिकडे तिकडच्या साईडला आहे ना ग्राउंडमध्ये छोटे मुलांची स्पर्धा चालू होती, त्यामुळे तोपर्यंत आम्ही इथं खो खो खेळायला लागले, का की आम्हाला पण खूप मन होतं खेळायचं, तर आम्ही एन्जॉयमेंटसाठी खेळलेलं आहे इथे. तर तुम्ही बघू शकतात आम्ही कशा प्रकाराने एन्जॉयमेंटसाठी आम्ही इथं खो खो खेळत आहे. तर तुम्ही बघू शकतात आणि खूप म्हणजे खूप हसायला येत होतं, का का की आपली जे डेली रुटीनची जे आपली डेली रुटीन असतो, घरगृहस्थी असते, त्याच्यामध्ये तुम्हाला वेळ कधीच भेटत नाही इतकं एन्जॉयमेंट करायला. आणि हे जे नऊ दिवस असतात आम्ही खूप एन्जॉयमेंट करतो एकमेकांसाठी, म्हणजे इतकं हे असतो ना की नाही आपली फ्रेंडने आलंच पाहिजे, तिने आलंच पाहिजे, पूर्ण गोलानीने आलंच पाहिजे, एन्जॉयमेंट केलंच पाहिजे. त्यामुळे मी सर्वांना सांगते या इथं गरबा खेळा आणि एन्जॉयमेंट करा. हे जे दिवस हे परत येत नाही आणि जे तुम्हाला दिवस आजचा भेटला आहे ते परत भेटणार पण नाही. म्हणजे भरपूर आपल्या जीवनात काही पण कधी पण होऊ शकतो, त्यामुळे माझी अशी इच्छा असते की सर्वांनी एन्जॉयमेंट करायचा आणि जे झालेलं ते विसरून खूप छान राहायचं एकमेकांसोबत. तर तुम्ही बघू शकतात आम्ही किती छान राहतो आणि किती छान एन्जॉयमेंट करतो आहे. याच्याकडनं तुम्हाला काय शिकायला भेटत असेल तर प्लीज मला कमेंट्स करून सांगायचं आहे की हां हां मी जे व्हिडिओ टाकते त्याच्याने काहीतरी तुम्हाला शिकायला भेटत आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात आमच्यापेक्षा माझ्यापेक्षा खूप जास्त वयाचे पण आहे, माझ्यापेक्षा कमी पण आहे, जास्त पण आहे, म्हणजे प्रत्येक प्रकाराची लेडी वयाची लेडीज आहे, पण ते एन्जॉयमेंट करत आहे, कोणीच नाही बोलत नाही आहे. ठीक आहे, तर असं एन्जॉयमेंट करायचा आणि आपले जे दिवस आहेत ते छान प्रकाराने आपले निघाले पाहिजे, तसे प्रकाराने आपल्याला जगायचं आहे. आणि हे जे स्पॉट आहे, म्हणजे जे हे पॅलेस आहे, म्हणजे ही जागा आहे, हे आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन नाही करू शकत, आपण आपल्या इकडेच जाऊन करू शकतो. तर जिथं आम्ही राहतो हे तिथंच आपण एन्जॉयमेंट करू शकतो. तुम्हाला बाहेर जाऊन करायला बोले तर तुमच्याकडनं होणार नाही, कधीच तुम्ही करणार नाही. दुसऱ्यांच्या एरियामध्ये जाऊन बोले तरी पण तुमच्याकडनं होणार नाही असं एन्जॉयमेंट. त्यामुळे जिथं आम्ही राहतो तिथं आमच्याकडनं जसं होतं तसं आम्ही एन्जॉयमेंट करतो, जसं होतं तसं आम्ही खूप हॅप्पी राहायचा प्रयत्न करतो. आणि जे काय मन मनामध्ये काय भेद असेल, काहीतरी असेल, ते सर्व विसरून आम्ही खूप छान इथं राहतो नऊ दिवस. तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतरनी पण आम्ही परत फुगडी खेळली, ज्यांची राहिली होती त्यांनी फुगडी खेळली, व्हिडिओ काढले, फोटोज काढले. खूप छान वातावरण क्रिएट होतो आणि सर्व लेडीज लोकं जॉबवरून यायचे नंतर रेडी होऊन खाली येतात गरबा खेळायला, एन्जॉयमेंट करायला, देवीची सेवा करायला. तर तुम्ही बघू शकता सर्व बायकांना किती एक्सायटेड आहे. आणि हे जे व्हिडिओ आहे हे रात्रीचा, जेव्हा आम्ही रात्री जागरण करतो, आम्ही साडेदहा वाजेपर्यंत गरबा खेळतो, त्याच्यानंतरनी घरी जातो, जेवण जे काय बनवायचं असेल, खा जेवायचं असेल ते किंवा कोणाला आपल्या ह- घरचे लोकांना द्यायचे असेल ते सर्व करून आम्ही खाली बारापर्यंत येतो, साडे अकरा बारापर्यंत खाली येऊन असं बसतो. आणि इथं हशी मजाक होते, अंताक्षरी होते, देवाचे गाणे असतात, भरपूर काय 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 काय, खूप छान वातावरण क्रिएट होतो रात्रीचा. आणि जेव्हा हे सर्व बायका बाहेर बसलेले असतात तर मी आतमध्ये जाऊन देवीची साडी चेंज करत असते. म्हणजे नेक्स्ट दिवस कोणती साडी घालायची ते आम्ही रात्री बारा वाजताच चेंज करतो. म्हणजे उद्याचा रेड डे होता तर आम्ही रात्री उद्याचं कधी जे काय डे असेल तर आम्ही बारा वाजता देवीची साडी चेंज करून घेतो, का की सकाळी पाच वाजता कोणाकडे वेळ नसतो, स्कूलच्या सुट्ट्या नसतात, स्कूल चालू असतं, पोरांना स्कूलमध्ये पाठवायचं असतं. आणि मेन गोष्ट हे आहे की इथं आमचे जे पोरं आहेत ते पण जागी राहतात रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत आणि सकाळी उठून स्कूलला पण जातात. म्हणजे विचार करा देवीची शक्ती त्यांना किती आहे. आणि आम्ही पण इथं सकाळी सहा वाजेपर्यंत पाच वाजेपर्यंत बसतो आणि सकाळी उठून सर्व आपली आपली जॉबला जातात. म्हणजे इतकी ताकद देते देवी आपल्याला. त्यामुळे जिकडे आम्ही राहतो तिकडे आम्ही खूप एन्जॉयमेंट करतो. तुम्हाला कसं वाटलं हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की एक शेअर, एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा आणि मराठी मुलगी म्हणून तिला पुढे जायला सपोर्ट करा. तर तुम्ही बघू शकता आम्ही कसे प्रकाराने देवीचे जे पूर्ण नऊ दिवस आहे ते कसे एन्जॉयमेंट करून आम्ही एक एक दिवस गेला. आणि ही नवरात्री म्हणजे नवरात्रीसाठी आम्ही खूप आतुरताने वाट बघतो की नवरात्री कधी येणार आहे, का की नवरात्री आली की आम्ही सर्व भेटतो, बसतो, बोलतो, हसतो, खेळतो. नेक्स्ट डे माझी बा बेबीच्या स्कूलमध्ये फंक्शन होतं, त्यामुळे तिला पण रेडी करायचं होतं. ती रात्री साडेतीनला झोपून सकाळी परत लवकर उठते आणि लवकर उठून बघा ती रेडी होऊन बघा, तुम्हाला वाटणारच नाही की ती रात्री तीनला झोपली आहे, ती साडेतीन चारला पण झोपते. आणि मग नेक्स्ट डे होता ब्लू डे, तर ब्लू डेची आम्ही कशी तयारी केली, काय काय केलं ते सर्व नक्की तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यामुळे फुल व्हिडिओ वॉच करत जा प्लीज, माझं रिक्वेस्ट आहे. आणि आवडलं असेल तर एक लाईक तरी करत जा आणि एक कमेंट, छान छान कमेंट्स करत जा. नेक्स्ट डे ब्लू डे होता, तर ब्लू डे डेचं तुम्ही बघू शकता जे आमच्याकडे होतं ते आम्ही ब्लू डे घालून आलेले आहात आणि खूप छान आम्ही एन्जॉयमेंट केलेलं आहे तिथे. तुम्ही बघू शकतात, कोणीच बसलेला नसतो, सर्व गरबे खेळतात आणि खूप एन्जॉय. आणि तुम्ही बघा, दिवसभर घरचं काम करून, ऑफिसचं काम करून इथं बायका किती छान प्रकाराने एन्जॉयमेंट करत आहे. माझा उद्देश फक्त इतकं आहे की प्रत्येक एजची लेडीजनी, प्रत्येक लेडीजनी एन्जॉयमेंट करायचं, आपले दिवस असे नाही घालवायचे. त्याच्यानंतरही आम्ही खो खो खेळलं आहे. दुसऱ्या दिवशी परत आमची इच्छा होती तर परत आम्ही खो खो खेळलं आहे. ॲक्च्युली हे जे ताई आहे त्यांना आम्हाला खेळवायचं होतं आणि तुम्ही बघू शकता त्यांचे फेसवरती किती हसायला येतं आहे, म्हणजे ते तितकेसे वेळमध्ये किती खुश झालेले आहेत. मी फक्त इतकंच बघितलं की ते ताई किती हसले इतकेसे वेळमध्ये, त्याचा मला खूप आनंद झाला की ते सर्व आपलं टेन्शन विसरून किती छान खेळले आणि किती छान एन्जॉयमेंट केला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओसाठी वाट बघत राहा.